निपाणीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. 105वी जयंतीनिमित्त विविध उपक्रम. प्रत्येक व्यक्तीने जीवनामध्ये ज्ञान मिळवणे खूप महत्त्वाचे असून प्रत्येक व्यक्ती ज्ञान समृद्ध असावा लागतो. तो ज्ञानाने समृद्ध नसेल तर पशु आणि माणसामध्ये काहीही फरक नाही, असे मत प्राध्यापक जे. डी. कांबळे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथील सार्वजनिक वाचनालय येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
परिणामतः ज्ञान संवर्धनाकडं, ज्ञान निर्माण करण्याकडं, ज्ञान जगण्याकडं जो एक कालावधी लागतो आणि तशा प्रकारचं वातावरण आणि संस्कृती असावी लागते, ती निर्माण होऊ शकत नाही. परिणामतः माणूस पशु पातळीवर तो वरून सुटाबुटात दिसतो, तो वरून चकचकीत दिसतो, ती एक भौतिक समृद्धीची देण असते, आर्थिक समृद्धीची ती एक देणगी असते. पण भौतिक समृद्धी म्हणजे माणसाचं जगणं नाही. माणूस हा ज्ञान समृद्ध असावा लागतो. तो जर ज्ञानानं समृद्ध नसेल तर पशु आणि माणूस ह्याच्यामध्ये काहीही फरक असत नाही.
प्रारंभी या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक ग्रंथपाल गोरखनाथ मदाळे यांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर विठ्ठल वाघमोडे आणि शिवाजीराव मुरगुडे यांनी ग्रंथालयाला भेट स्वरूपात पुस्तके दिली. यावेळी सुधाकर माने म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांनी शाळेबाहेर बसून भारतीय संविधान लिहिले. अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकून आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचे महान कार्य केले असल्याचे सांगितले.
बाबासाहेबांनी बाहेर बसून शाळा शिकली आणि त्यांनी संविधान भारताला दिलं. आणि ह्या अण्णाभाऊंना एसटीला पैसे नाहीत आणि ते विमानाचा प्रवासनं मुंबई रशियाला गेले. रशियाला गेल्यानंतर तिथल्या राष्ट्राध्यक्षांच्या बरोबर त्यांचा संपर्क आला आणि अण्णाभाऊचा राष्ट्राध्यक्षांच्या बरोबर प्रभाव पडला. अण्णाभाऊ इकडे आले आणि नेहरू तिकडे गेले. आणि नेहरू तिकडे गेल्यानंतर राष्ट्राध्यक्ष अण्णाभाऊ नेहरूंना विचारतात की आमचा माणूस तुमच्याकडे आहे.
तर नेहरू विचारतात की कोण? ते सांगतात साठे. ते अण्णाभाऊ असं म्हणत नाहीत, साठे तो आमचा माणूस तुमच्याकडे आहे आणि त्यांना तुम्ही सांभाळायला लक्ष त्यांना त्याच्यावर लक्ष ठेवा. नेहरू इकडं आले आणि नेहरूला कोडं पडलं की माझ्या जवळचा माणूस माझ्याच बशी आहे आणि मला माहिती नाही एवढा मोठा माणूस आहे आणि राष्ट्राध्यक्ष त्यांची आठवण काढतोय आणि त्यांनी बोलवलं कुणाला? वसंतराव साठे. मग ते म्हणले मी नव्ह. मग म्हणले कोण आहे म्हणले महाराष्ट्रात? आणि त्यांनी संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाणांना आदेश केला की महाराष्ट्रातले साठे जे आहेत, हे वसंतराव साठे सोडून जे साठे आहेत, साहित्यिक आहेत, त्यांना मला भेटायचं आहे आणि त्यांना इकडे दिल्लीला घेऊन ये.
यावेळी महेश धम्मरक्षित, विठ्ठल वाघमोडे, शिवाजीराव मुरगुडे, प्राध्यापक जमादार, सामाजिक कार्यकर्ते जगदीश हेगडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी या कार्यक्रमास कबीर वराळे, अविनाश माने, गणू गोसावी, संतोष मिस्त्री, माजी नगरसेवक रामा निकम, ग्रंथालय सहाय्यक अनिल कोल्हे, पर्यावरण संवर्धक बाबासाहेब मगदूम, महावीर जमदाडे, RS सनदी यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. आभार राहुल शितोळे यांनी मानले.